नमस्कार, shortcut मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. 12वीचा निकाल लागलेला आहे आणि माध्यमांमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांचे फोन मला येत आहेत. करिअर करायचं आहे फिल्म मेकिंगमध्ये, कुठे ॲडमिशन घ्यावी असा अनेकांना प्रश्न आहे. माझा सल्ला असा आहे की आज भारतामध्ये अनेक कॉलेजेसमध्ये, विद्यापीठांमध्ये डिग्री प्रोग्राम्स आहेत. BA किंवा BSc in filmmaking असे काही प्रोग्राम उपलब्ध आहेत. त्या प्रोग्रामचा गुगल सर्च तुम्ही जरूर करा. आपण करिअर ऑप्शन निवडताना कुठली तरी डिग्री घेतली पाहिजे याचं भान ठेवा. छोटे छोटे अगदी डिप्लोमे जे असतात किंवा एक महिन्याचा किंवा कुठेतरी वर्कशॉपची जाहिरात येते, 8 दिवसात फिल्ममेकिंग शिका, या भानगडीत पडू नका. शक्यतो ते आपल्यासाठी नाही. खूप जास्त वय झालं आहे, आता परत ॲडमिशन कॉलेजमध्ये घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी एखादा छोटा वर्कशॉप ठीक आहे. पण ज्यांना याच्यात खरोखर करिअर करायचं आहे त्यांनी डिग्री जरूर घ्यावी. BA in filmmaking, BA in dramatics, ज्यांना ॲक्टिंग करायची आहे त्यांच्यासाठी असे कोर्सेस उपलब्ध आहेत. ते तुम्ही सर्च करा गुगलवर, तिथे कोण शिकवायला येतं त्याची चौकशी करा, शिकवायला येणाऱ्या नावांना विचारा. आज इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, त्यांना मेसेज करून विचारा की तुम्ही खरोखरच तिथे शिकवायला जातात की खरंच फक्त जाहिरात केलेली आहे. काही ठिकाणी कोर्सेस करिक्युलम दिलेलं असतं, अशा ठिकाणी प्रवेश घ्या. कोर्स स्ट्रक्चर वाचा, काय काय शिकवलं जातं त्याची चौकशी करा, इन्फ्रास्ट्रक्चर आहे की नाही ते बघा. असं सगळं बघूनच तुम्ही त्या त्या ठिकाणी कोर्सला ॲडमिशन घ्या. फी स्ट्रक्चर कसं आहे ते बघा. काही ठिकाणी अवाच्या सवा फी आकारली जाते, इतके पैसे तुम्ही देणार आहात का, त्याचे रिटर्न्स तुम्हाला मिळणार आहे का, याचीही चौकशी करा. मॉडरेट फी जिथे आहे, चांगले शिक्षक जिथे शिकवायला जातात, कोर्स स्ट्रक्चर उपलब्ध आहे, अशा ठिकाणी जरूर ॲडमिशन घ्या. ग्रॅज्युएशन फिल्म मेकिंगमध्ये किंवा ॲक्टिंगमध्ये करण्याचा फायदा असा आहे की आजकाल पूर्वीच्यासारखं कोणीतरी उठलं, मुंबईला गेलं, घरातून पळून रेल्वे स्टेशनवर झोपलं, वडापाव खाल्ला आणि एक दिवस त्यांचं करिअर झालं, अशा कथा आता तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. कारण पूर्वी हे शिकवणारे, ट्रेनिंग देणारे इन्स्टिट्यूट्स नव्हते. आज याचं ट्रेनिंग उपलब्ध आहे. त्याच्यामुळे जे फिल्म मेकर्स आहेत, प्रोडक्शन हाऊसेस आहेत, ते तुम्हाला असा प्रश्न विचारतील की तुम्ही काय शिकला आहात, काय ट्रेनिंग घेतलं आहे. आणि ट्रेनिंग घेऊन येणारे असिस्टंट्स, डिरेक्टर्स किंवा ॲक्टर्स उपलब्ध असल्यामुळे ट्रेनिंग नसलेल्या लोकांना संधी कमी मिळणार आहे याच्या पुढच्या काळामध्ये. त्यामुळे तुमच्यामध्ये जर खरंच काही टॅलेंट असेल, तुम्हाला जर असं वाटत असेल की या क्षेत्रात आम्ही करिअर करू शकतो, तर ताबडतोब चांगल्या कॉलेजेसमध्ये, चांगल्या विद्यापीठांमध्ये चांगल्या कोर्सची निवड करा, तपासून घ्या. जुने जे विद्यार्थी आहेत पासआउट झालेले, त्यांना प्रश्न विचारा की हे जे म्हणतायत ते खरंच इथे देतात का, चांगली गुणवत्ता असलेले शिक्षक इथे शिकवायला येतात का, याची चौकशी करा आणि त्याच्यामध्ये प्रवेश घ्या. योग्य तो कोर्स पूर्ण करा आणि प्रोग्राम पूर्ण झाल्यानंतर चांगल्या मेहनतीने त्याच्यामध्ये इंडस्ट्रीमध्ये करिअर करा. या सगळ्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. बघत रहा shortcut.